मान्सून अभ्यासक पंजाब डक यांचा पर्जन्य विषयक अंदाज, या दिवशी होणार मुसळधार पाऊस. परभणी जिल्ह्याचे मान्सून अभ्यासक पंजाब डक हे सोलापूर जिल्हा दौरा प्रसंगी आले होते. यावेळी Bahujan Awaj News चॅनलचे संपादक विजयकुमार लोंढे यांनी हवामानाविषयक विचारलेल्या प्रश्नांचा खुलासा करताना डक यांनी जून महिन्यात कोणत्या दिवशी मुसळधार पाऊस पडणार आणि कोणत्या दिवशी कमी पाऊस पडणार या विषयाचा अंदाज वर्तविला. यानुसार शेतकऱ्यांनी पेरणी करावी असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. प्रारंभी माने कृषी केंद्राचे संचालक राजेंद्र माने यांच्या हस्ते डक यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी स्वामी समर्थ कृषी केंद्राचे बाळासाहेब चव्हाण, पार्श्वजेनिस्टिक इंडिया लिमिटेडचे इंदोर महेश सुर्वे व सचिन बायोटेकचे शिंदे सर उपस्थित होते.
नमस्कार. आज आपण सोलापूर या ठिकाणी जे महाराष्ट्रभर नाही तर आज आपण जगभरचा जो हवामान अंदाज खात्याचा जो आपण पाहत होतो, आज पंजाबराव डकचे परभणीचे साहेब या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये प- पदार्पण केलेलं आहे, जे आज खरोखर आपल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. यासाठी की आज शेतकरी राजा जो आहे तो पूर्णपणे निसर्गावरती अवलंबून आहे. मग ज्यावेळेस निसर्ग पडेल पाऊस त्यावेळेसच त्याला पूर्ण पुढची कामे करावी लागतात. आणि साहेबांचं त्याच म्हणजे जे आता जून महिना पावसाचा आहे किंवा शेतकऱ्यांची पेरणीचे जे दिवस आहेत ते बरोबर त्यावेळेसच आपल्या या ठिकाणी एक देवदूत म्हणूया आणि शेतकऱ्यासाठी जे साहेबांचा अंदाज जो आहे तो पूर्णपणे आज आज कोणतीही बातमी जर आपण सकाळी जर आपण पाहिलं तर साहेबांचं जसं आपण घराच्या बाहेर पडताना आपण देवदर्शन असेल करून बाहेर पडतो, त्याप्रमाणे आज शेतकरी साहेबांचा जो हवामान खात्याचा जो अंदाज आहे त्यांनी जे वर्तवलेला आहे ते पाहूनच पुढचे कामं करतात. म्हणून आज मी साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या सोलापूरमध्ये आलात. आज बऱ्याचशा ठिकाणी तुमच्या बातम्या पाहिल्या होत्या की आज आपण महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर आपण गेलात, त्या त्या ठिकाणचा तुम्ही हवामान अंदाज ऐकला सांगितलं. गेल्याच आठवड्यामध्ये सांगायचं असं झालं की जो सलग पाऊस जो होता बऱ्याच ठिकाणी मला तर जे वयस्कर लोक आहेत ते म्हणाले की शंभर वर्ष देखील आम्ही एवढा पाऊस पाहिला नाही, तेवढे या ठिकाणी पावसाचं या ठिकाणी आगमन झालेलं होतं. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे सांगितलं की एकतीस तीस तारखेनंतर थोडा पाऊस शेतकरी राजासाठी थांबणार आहे आणि त्यांना कामं करण्यासाठी त्या पद्धतीनं या ठिकाणी तो वरुण राजा देखील थांबलेला आहे.
थांबणार.
आता आमच्या सोलापूर जिल्ह्यातले जे शेतकरी बांधव आहेत यांच्यासाठी आम्हाला जाणून घ्यायचं आहे की यापुढील हवामान खातं कसं असणार आहे आणि पेरणीचे दिवस कोणते असणार आहेत आणि त्यासाठी पिकं कोणती नेमकी घेतली पाहिजेत, तर आमच्या शेतकरी बांधवांना थोडं या ठिकाणी मार्गदर्शन करावं ही विनंती करतो.
तर आज आहे एक जून दोन हजार पंचवीस. तर सर्वप्रथम सांगतो की काय झालं की मी म्हणलो होतं ना एकतीस मे पासून सूर्यदर्शन होणार आहे, वरुण राजा रजेवर जाणार आहे, पण पाऊस एकदम थांबत नसतो म्हणून क्वचित समजा एक दोन तीन तारखेला थोड्या थोड्या दहा दहा मिनिटाच्या सरी येतील, त्यांना काही फरक पडणार नाही. त्याच्यामुळे एवढं काही चिंता घाबरायची गरज नाही. पण सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, तुमच्या सोलापूरमध्ये आज मी एक जूनला संपूर्ण परिसर पाहिल्याच्या नंतर, पाऊस बघितल्याच्या नंतर माझं तरी नुसत्या नजरेवर सांगतो की चारशे साडेचारशे मिलीमीटर पाऊस झालेला असावा, कारण की इतका पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये झाला आहे. आणि आणखीन एक सांगू इच्छितो की हे तर साडेचारशे आतापर्यंत झाला, आणखीन तुम्ही यावर्षी सोलापूर जिल्हा हजार मिलीमीटर पर्यंत जाऊ शकतो, कारण की ना आणखी खूप पाऊस राहिले तर त्याच्यामध्ये ती सरासरी भरून निघणार आहे. म्हणजे यावर्षी सोलापूर जिल्ह्याला खूप पाऊस असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी जमीन चिबडण्याची शक्यता आहे, ओढ म्हणजे काही काही ठिकाणी खडे फुटतील अशी परिस्थिती या ठिकाणी राहणार आहे. कारण की ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो त्या वर्षी सगळ्यात जास्त सोलापूरला पाऊस पडतो, लातूरला पडतो, धाराशिवला पडतो, नगरला पडतो, बीड जिल्ह्याला पडतो, परभणीला पडतो, नांदेडला पडतो, सातारा, सांगली, सोलापूरला पडतो. आणि यावर्षी योगायोगानं काय झालं, मान्सून निघाल्याच्या नंतर तो त्या मार्गाने जाता शॉर्टकट मार्गाने आलेला आहे. म्हणून आणखीन एक सांगू इच्छितो, अंदाज देतो. आता म्हणजे आज आहे एक जून, आणखीन तीन चार जूनच्या दरम्यान थोड्या थोड्या सरी येतील, एवढा काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे घाबरायची गरज नाही. पण सात सात जून आठ नऊच्या दरम्यान त्या तीन दिवसात मात्र एकदा जोराचा पाऊस पुन्हा तुमच्या सोलापूर जिल्ह्याला येणार आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्याला म्हणा की दहा, अकरा, बारा आणि तेरा चार दिवसात थोडं सूर्यदर्शन होईल, थोडी कामं करायला वेळ भेटेल, तितक्यामध्ये तुम्ही शेतीची कामं करून घ्या. कारण की राज्यात सोलापूरच नव्हे तर संपूर्ण राज्यात चौदा जून ते अठरा जूनच्या दरम्यान ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये तुमच्या सोलापूर जिल्ह्याचा नंबर असणार आहे, काही काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे. म्हणून हे सगळ्यांनी अंदाज लक्षात घ्यावा. म्हणजे सोलापूरच नाही, चौदा ते अठरा संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे. आणि यावेळेस इतका चान्स आहे संपूर्ण महाराष्ट्राला, म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महाराष्ट्रातला एकही शेतकरी पेरणीपासून वंचित राहणार नाही. कारण की संपूर्ण राज्यभर या मे मध्ये जे पाऊस पडलाय त्या पावसामध्ये जमिनीची ओल चांगली एक फूट गेलेली आहे, कधी जरी पेरलं तर उगू शकतं, म्हणून हे सांगू इच्छितो. आणि ज्या ज्या वर्षी पाऊस काळ जास्त होतो ना, निसर्ग म्हणतो मग जास्त पाऊस काळ झाला तर पावसाळा येणारी पिकं घ्यायला पाहिजे. मग पावसाळा काय येऊ शकतं, एक तर सोयाबीन येतं, नसा ऊस येऊ शकतो, नसा केळी येऊ शकतात. थंडी जर जास्त असली तर थंडी येणारी पिकं निवडा. थंडी मग कोणते येऊ शकतात, एक तर हरभरा येऊ शकतो, गहू येऊ शकतो, म्हणजे हे पिकं निवडावे. आणि उन्हाळ्यामध्ये जे पिकं निघते ते निवडावे. म्हणजे निसर्ग सांग, निसर्गाच्या विरोधात जाऊन शेती करणे हे तरी माझं तरी असं म्हणणं आहे.
म्हणजे थोडक्यात आमच्या शेत सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हा महत्त्वाचा प्रश्न सुटला होता की पाऊस जास्ती झाल्यामुळे नेमकी पेरणी कशाची करायची, परंतु आता साहेबांनी सांगितलं की सोयाबीन हे पीक घेतलं तर अतिउत्तम होईल. त्याप्रमाणे साहेब आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जो काही पुढील पावसाचा जो हवामान अंदाज वर्तवला त्याप्रमाणे या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी त्यांची त्या त्या वेळेतली उघाड दिल्यानंतर जे कामं आहेत ते पूर्ण करतील. त्याबद्दल मी सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या वतीनं मी आपले आभारी मानतो. नमस्कार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.